तुम्ही नटरंग निवडून दिलात, आशाताई बुचके यांचा डॉक्टर अमोल कोल्हे यांना खोचक टोला. महायुतीचे अधिकृत उमेदवार माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर आज प्रथम जुन्नरगाव भेट दौऱ्याने त्यांनी आपल्या प्रचाराला सुरुवात केली. त्यावेळी त्यांच्यासोबत महायुतीचे असंख्य कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. गावातील ग्रामस्थांनी फेटा बांधून औक्षण करून मोठ्या आत्मीयतेने त्यांचे स्वागत केले. बैलगाडीतून रॅली काढून जेसीबीमधून फुलांचा वर्षाव त्यांच्यावर करण्यात आला. त्यानंतर श्री समर्थ मंगल कार्यालय येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी उपस्थित समुदायाला आशाताई बुचके यांनी संबोधित केले. त्या म्हणाल्या, मागील पाच वर्षांपूर्वी तुम्ही नटरंग निवडून दिला, पण दादांनी आपली भूमिका बदलली नाही. दादांनी सलग पंधरा वीस वर्षे खासदार असताना आणि मागील पाच वर्षे खासदार नसताना सुद्धा जनतेचे कामं केले. त्यामुळे देशात मोदींचे सरकार आणि शिरूर लोकसभा मतदारसंघात त्यांच्या विचारांचाच खासदार निवडून द्यायचा आहे. या प्रसंगी आमदार अतुल बेनके, माजी जिल्हा परिषद सदस्या आशाताई बुचके, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अध्यक्ष पांडुरंग पवार, तालुका प्रमुख भाजपा संतोष नाना खैरे, पंचायत समिती सदस्य दिलीप गांजळे, पिंपळगाव सरपंच विक्रम खांडागळे, उपसरपंच उज्ज्वलाताई खांडागळे, गोळेगाव सरपंच सुनीताताई मोदे, उपसरपंच हर्षल जाधव, कुमसेत सरपंच रविशेठ डोके, उपसरपंच निर्मलाताई डोके, अलदरे सरपंच सविताताई सर्जने, तसेच गोळेगाव, अलदरे, पिंपळगाव, सिद्धनाथ, गोदरे व कुमशेत आदी गावाचे शेतकरी बंधू ग्रामस्थ तसेच महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
तुम्ही नकारलं तरी त्यांनी काम केलं. तुम्ही टीव्हीतल्या सिरियलच्या असणाऱ्या नटाला न त्या ठिकाणी निवडून दिलं, तुम्हाला माहित नव्हतं की काय आपण चूक करतो आहोत. पण आज सगळ्यांना कळून चुकलेलं आहे की असं नेतृत्व आपल्याला भावणारं नाही, आपल्याला पचणारं नाही. आमच्या माता भगिनींना सांगू इच्छिते, उद्या जर तुम्हाला खरंच जिजाऊ व्हायचं असेल तर आपली लेकरं ही समाजामध्ये समाजाच्या हितासाठी उतरली पाहिजे. जसं जिजाऊनी या ठिकाणी या तालुक्याची निवड केली, स्वराज्याचं तोरण बांधणारा शिवबा कसा असावा आणि मावळे कसे गोळा करावे, अठरा पकड जातींना बरोबर घेऊन ज्यांनी या ठिकाणी स्वराज्याचं तोरण बांधणारा सुपुत्र आपल्याला दिला ती जिजाऊ बना. ज्या सावित्रीबाई फुलेंनी आपल्याला खऱ्या अर्थाने शिक्षणाची दारं कवाडं उघडी केली, स्वतः त्रास सोसला आणि आपल्याला या ठिकाणी हा माईक आपल्या हातात त्यांच्यामुळे आला. त्यांनी आपल्याला शिक्षणाची कवाडे उघडून उद्याची माझी माता कशी असावी हे त्यांनी शिकवलं. आणि जर हाच वसा आणि पुढे वारसा चालावा असं वाटत असेल तर एकमेव शिवाजीदादा आढळराव पाटील हेच असे उमेदवार आहेत की ज्यांना जाण आणि भान आहे. त्यांचं कर्तृत्व आपण पाहिलेलं आहे, त्यांचं काम आपण पाहिलेलं आहे. या ठिकाणी प्रत्येकाने सांगितलं म्हणजे प्रत्येकाला ठाऊक आहे, गल्लीतलं काम करणारा खासदार नसतो, तो दिल्लीत गरजणारा असतो. बाबा रे, तू दिल्लीतच गरज, आम्हाला इथे तुझी गरज नाही, सर्वसामान्य जनतेला पाहिजे तो पाण्याचा प्रश्न सोडवणारा, तो लाईटीचा प्रश्न सोडवणारा, गोरगरीब जनतेचे प्रश्न सोडवणारा, आरोग्याची समस्या आली तर धावून जाणारा, पोलीस स्टेशनची समस्या आली तर धावून जाणारा, तहसीलची समस्या आली तर धावून जाणारा, भूमी अभिलेखची समस्या आली आली तर धावून जाणारा, स्वतःच्या छाताडावर वार झेलणारा आणि माझ्या शेतकऱ्यांचं संरक्षण करणारा असा जर कोणी खासदार असेल आणि तो खासदार म्हणजे शिवाजीदादा आढळराव पाटील. महिलांनो पेटून उठा, आजपासून तुमची सुरुवात झाली. काल फॉर्म भरलाय, आज दादा पहिली सुरुवात तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी आले. या ठिकाणी विघ्नहर्त्याचा आशीर्वाद घेतला, लेण्याद्रीचा घेतलाय, शिवछत्रपतीच्या भूमीत आले. शिवछत्रपतीच्या मावळ्यांनो जागे व्हा. या ठिकाणी असणाऱ्या तरुणाईने, ज्येष्ठांनी आणि महिलांनी पेटून उठलं पाहिजे आणि दाखवून दिलं पाहिजे, पठ्ठ्या तू जरी या तालुक्यातला असला तर पोरग बाप ठरवतो, सुनबाई आणि बाप लेकाला कोणाच्या हातात किल्ल्या द्यायच्या. चार लाख असतील, पाच असतील, पण कर्तबगार बघून त्या कर्तबगाराच्या हातात सांगतो, बाळा तुला कमी पडलं तर चालेल, हे कुटुंब तुला सांभाळायचं आहे. आणि ती भूमिका आज तुम्हा सगळ्यांना घ्यायची आहे. सासूबाई म्हणते माझ्या येणाऱ्या लेकी असतील, जावई असतील, बाहेरचे सगळे सोयरे पाहुणे असतील, पण सुनबाई तीन सुना चार सुना आहेत, पण कर्तबगार सून कोण आहे? जी स्वतःला नाही राहिलं तर बघत नाही, पण पहिलं येणाऱ्यांचं पुरं करते. असं पण सुनबाई तीन सुना चार सुना आहेत, पण कर्तबगार सून कोण आहे? जी स्वतःला नाही राहिलं तर बघत नाही, पण पहिलं येणाऱ्यांचं पुरं करते. असं जर कर्तबगार नेतृत्व आपल्याला पाहिजे असेल तर ते नेतृत्व म्हणजे शिवाजीदादा आढळराव पाटील.
सचिन वायासह नंदू बोराडे, स्टार महाराष्ट्र न्यूज, जुन्नर, पुणे.